महाड मुंबई गोवा महामार्गाचे काम अर्धवट सोडणाऱ्या ठेकेदारांना कायमचे ब्लॅकलिस्ट करून त्यांना भविष्यात कोणतेही काम मिळणार नाही याची व्यवस्था करण्यात येईल, अशी ग्वाही राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी आज महाडमध्ये पत्रकारांशी संवाद साधताना दिली. मे अखेरपर्यंत महामार्गाचे काम जास्तीत जास्त पूर्ण करण्यावर भर असल्याचेही ते म्हणाले. नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी आज मुंबई गोवा महामार्गाच्या सद्यस्थितीची पाहणी करून महाड येथे महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांबरोबर आढावा बैठक घेतली. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. राज्याचे रोजगार हमी मंत्री नामदार भरतशेठ गोगावले, भाजपचे जिल्हा सरचिटणीस बिपिन म्हामुणकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यावेळेस उपस्थित होते. डिसेंबर अखेरीस महामार्गाचे 99% काम पूर्ण झाले असेल, नामदार भरतशेठ गोगावले यांचा विश्वास. मुंबई गोवा महामार्गाचे चौपदरीकरण संथ गतीने सुरू असल्यामुळे आम्हाला लोकांच्या शिव्या खाव्या लागत आहेत. शिवेंद्रराजेंनी या कामाला वेग देऊन आम्हाला मिळणारे शिव्याशाप कमी करावेत, अशी अपेक्षा रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी व्यक्त केली. डिसेंबरपर्यंत या महामार्गाचे 99% काम पूर्ण झाले असेल, असा विश्वासही नामदार गोगावले यांनी व्यक्त केला.
पहिलं तर बाहेरनं आलेल्या म्हणजे काय म्हणायचं, बेकायदेशीररित्या देशात आलेल्या नागरिकांबद्दल आपली सगळ्यांचीच भूमिका स्पष्ट आहे की ही देशामध्ये चालणार नाही. दुसरं, याच्यामुळं देशात देश विरोधी कायद्या कार्यवाही होतात, चुकीच्या गोष्टी घडतात, गुन्हेगारी वाढती आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि मुंबईमध्ये याचा सगळ्यात मोठा विळखा हा बसला आहे. जो आणखीन काय होतं तर या बाहेरनं आलेल्या नागरिकांमुळे आपल्या मुलांच्या नोकऱ्या जातात, कारण यांना कमी पगारामध्ये मिळेल त्याच्यात नोकऱ्या करतात, आपली मुलं त्याच्यामध्ये नोकऱ्यांना तयार होत नाहीत, त्यामुळे आपल्या मुलांच्या नोकऱ्या जातात, ही दुसरी गोष्ट आहे. त्यामुळे एक तर अशी नागरिक जे आहेत त्यांना कुठल्याही सरकारी कामातला असू दे किंवा खाजगी ह्याच्यातला असू दे, कुठल्याही ठेकेदारानं बाहेरच्या नागरिकांना त्यांचं जे काय आयडेंटिटी आहे ती तपासल्याशिवाय कामावर खरं म्हणजे घेऊ नये. आणि अशा पद्धतीनं घेऊन जरी ती कामावर ठेवली जात असली तर आता PWD म्हणून आम्ही त्याच्यावर येणार, पण आम्ही पोलिसांना वगैरे किंवा त्या संबंधित ज्या यंत्रणा असतील त्यांना कळवू किंवा काय असेल ते तुम्ही तपासणी करून जे काय असेल ते गुन्हे दाखल करा.
आहे. आढावा बैठकीमध्ये काय सूचना आलेल्या आहेत अधिकाऱ्यांच्या निधी आणि इतर गोष्टींसंबंधी आणि आपण काय सूचना केलेल्या आहेत?
नाही, आढावा बैठक आज सकाळपासून आपण जे कामं बघितली त्याच्याबद्दलच आपण चर्चा केली किंवा या कामांवर पुढं काय करायचं, हा रस्ता लवकरात लवकर सुस्थितीत येण्याबद्दल. आणि बऱ्यापैकी नॅशनल हायवे चे डिव्हिजनची लोक असतील, PWDचे असतील, तर मे एंडपर्यंत बऱ्यापैकी मुंबई गोवा हायवे हे वापरामध्ये मेन कॅरेजवे वगैरे येईल. ज्या ठिकाणी पुलाचे प्रॉब्लेम्स काही आहेत त्या ठिकाणी सर्व्हिस रोड हे नीटनेटके आणि ते सुद्धा सुस्थितीत वाहतुकीसाठी ठेवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे मानगाव आणि आपलं इंदापूर या दोन्हीचं जे बायपास आहे त्याचं पण झालं. फेब्रुवारी एंडपर्यंत साधारण हे दोन्हीचे टेंडर जे चालू आहेत ते ओपन होतील. साधारण 200 कोटीच्या आसपासचे टेंडर चालू आहेत, ते ही ओपन होतील आणि साधारण फेब्रुवारी एंड नंतर म्हणजे मार्च, एप्रिल, मे मध्ये जेवढं फास्ट काम यायचं करता येईल तेवढं आपण करण्याचा प्रयत्न राहील. थोडं त्याच्या पुढं हे जाईल काम, म्हणजे इंदापूर आणि मानगावच्या बायपासचं, पण मार्च पासून या बायपासचं काम दोन्ही जे आहे ते सुरू करण्याचं नियोजन हे आमचं आहे, डिपार्टमेंटचं आहे आणि ते आम्ही करू.
अनेक.
तर असे जी कामं घेतलीत आणि कामं सोडून दिलीत, हे मी आत्ताच आपण पण ऐकलं, मी सूचना दिल्या की कायमचे ब्लॅकलिस्ट आपल्या ह्याच्यातनं झाले पाहिजे. म्हणजे ह्यांनी जसं मुंबई गोवा हायवेच्या कामाची वाट लावली आहे तसं इतर कुठल्या कामांची या कंपन्यांनी वाट लावली नाही पाहिजे. त्यामुळे कायमचे ब्लॅकलिस्ट आपल्या NHIच्या आणि PWDच्या ह्याच्यातनं कसे होतील, तर कुठल्याच दुसऱ्या कामामध्ये यांना सहभागी होता आलं नाही पाहिजे. अशा पद्धतीनं जे काही रेकॉर्ड असेल ते तयार करावं. त्याच्याशिवाय म्हणजे डिपार्टमेंटची जरब त्या ठेकेदारांना बसणार नाही. कारण अडचणी कसं होतंय, अडचणी लोकांना येतात आणि कॉन्ट्रॅक्टरनं काम अचानक सोडलं तर शेवटी शिव्या खायला लागतात लोकप्रतिनिधींना. त्यामुळं यांचा काही लोकप्रतिनिधींचा काही घेणं देणं नसतंय आणि मग यांच्या मिसमॅनेजमेंटमुळं जर हे अशा प्रकारे दोन्हीकडनं म्हणजे लोकप्रतिनिधींना पण वाईटपणा येतो सर्वसामान्य जनतेत आणि जनतेचे पण हाल होतात, लोकांचे पण हाल होतात रस्ते नसल्यामुळं. तेव्हा अशा कंपन्यांना कायमचं ब्लॅकलिस्ट आपल्या PWD आणि नॅशनल हायवे महाराष्ट्रामधनं तरी ते कसं करता येईल त्याचं आपण हे केलंय. आणि मी आत्ताच तशा सूचना दिल्या की बा जे काय असेल ते रेकॉर्ड क्लिअर ठेवा, म्हणजे उद्या कोर्ट कचेरी झाली तरी आपल्याला कुठेही अडचण आपल्याला आली नाही पाहिजे.
साहेब, लाखपाल्याचा उड्डाण.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.